स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान व स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्या मंदिर यांच्या वतीने देण्यात येणारे पुरस्कार निवड समिती व प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर करण्यात आले आहेत.
स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान व स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्या मंदिर यांच्या वतीने देण्यात येणारे पुरस्कार प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद दत्ताजीराव भोसले यांनी जाहीर केले आहेत. सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्प व प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सामाजिक, राजकीय, शालेय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचे सत्कार करण्यात येणार आहे. प्रमोद कामत नेतर्डे, गिरीधर परांजपे सावंतवाडी, वसंत उर्फ भाऊ साळगावकर आजगाव, संजय वेतुरेकर डिगस, सच्चिदानंद उर्फ संजू परब मडुरा, संजय कात्रे कणकवली, अन्नपूर्णा कोरगावकर सावंतवाडी, डी के गावकर मळगाव, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक कुणकेरी सावंतवाडी यांची निवड करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सतरा रोजी सायंकाळी श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी येथे या पुरस्कारांचे वितरण केले जाणार आहे. या पुरस्कार वितरणाला राज्यमंत्री रवींद्रजी चव्हाण, सावंतवाडी नगराध्यक्ष बबन साळगावकर, भाजप प्रदेश सरचिटणीस राजन तेली, डी एस खताळ आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सद्गुरू संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा अभंग व नाट्यगीत गायन, भोसले तळीकर विद्यामंदिराच्या मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. याचा जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन स्वर्गीय कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी केले आहे.
स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान व स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्यामंदिर मराठी आणि इंग्रजी माध्यम बालवाडी <clears throat> यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी येथे साडेचार वाजता संपन्न होणार आहे. राज्यात आपल्या परिसरामध्ये उल्लेखनीय, आपापल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी जी महनीय व्यक्ती आहेत त्यांची निवड आमच्या निवड समितीनं केलेली आहे. या निवड समितीमध्ये सौ मानसी भोसले, त्यानंतर बाळासाहेब नंदियाळी, श्री भरत गावडे, प्राध्यापक L P Patil, doctor Sanjana Otavnekar, Pratibha Chavan, Dasharath Sangle, Devidas Korgaonkar, Vinayak Gawas या सर्वांचा समावेश आहे. आणि या सदस्यांनी ज्या महनीय व्यक्तींची निवड केलेली आहे त्यामध्ये अकरा महनीय व्यक्ती आहेत. दुपारी चार तीस वाजता आपल्या बालवाडीच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्यानंतर चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सचिन घावरे व समीर म्हाडगुत यांचा पोवाडा. त्यानंतर विद्यामंदिरशी संबंधित जे पालक आहेत ज्यांनी आमच्यावर विश्वास संपादन करून विश्वास दाखवून मुलांना प्रवेश दिलेला आहे त्या पालकांचा आम्ही सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर सावंतवाडी आणि या जिल्ह्यातल्या काही विशेष महनीय व्यक्तींचाही विशेष सन्मान करणार आहोत. पाच वाजता राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभाला सुरुवात होईल. यामध्ये प्रतिष्ठानने नेहमीच शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, संगीत, कला, राजकारण इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय आणि प्रेरणादायी काम करणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार दिलेले आहेत. यावर्षी स्वर्गीय श्रीमंत सरदार बापूजीराव नारायणराव भोसले तळीकर यांच्या एकशे शेहेचाळीसाव्या जयंतीचे औचित्य साधून आणि गेल्या वर्षी जाहीर केल्याप्रमाणे स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्यामंदिर मराठी आणि इंग्रजी माध्यम या विद्यामंदिराची स्थापना केलेली आहे आणि या विद्यामंदिराच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही अगोदर म्हटल्याप्रमाणे घेणार आहोत. आणि विशेष करून सांगायला अभिमान वाटतो, यावर्षी जे विद्यामंदिर आम्ही सुरू केलेलं आहे त्या विद्यामंदिराच्या छोट्या मुलांचं कौतुक करण्यासाठी आणि राज्यस्तरीय पुरस्कारासाठी आपण सर्वांनी या, या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी प्रतिष्ठान आणि विद्यामंदिराच्या वतीनं मी अध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती करतोय.